श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने आपला दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे. नवीन वर्षाची सुरुवात झाल्यानंतर पहिला सण आलेला आहे तो म्हणजे 3 जानेवारी वार शनिवार या दिवशी आलेली आहे शाकंभरी पौर्णिमा. या शाकंभरी पौर्णिमेला शाकंभरी नवरात्र मोठ्या उत्सवास या 9 दिवसामध्ये साजरा केला जातो आणि 3 जानेवारी या दिवशी समाप्ती होत असते. शाकंभरी नवरात्र मोठ्या उत्सवात साजरा केला जातो कारण हा दिवस शाकंभरी देवीला समर्पित केला जातो. 2 जानेवारीच्या दिवशी संध्याकाळी 6:54 ही तिथी चालू होणार आहे आणि याची समाप्ती जी आहे तर 3 जानेवारीच्या दिवशी 3:33 होणार आहे. म्हणूनच उदय तिथीनुसार आपल्याला शाकंभरी पौर्णिमा जी आहे तर शनिवारी सूर्यदेवाने पाहिलेली तिथी आहे, दिवसभर आहे, तर 3 जानेवारीला आपल्याला साजरी करायची आहे. शाकंभरी पौर्णिमा पार्वती देवीचं एक रूप असलेलं शाकंभरी देवीला समर्पित केली जाते. या दिवशी शाकंभरी नवरात्राची समाप्ती होत असते. शाकंभरी ही देवी फळभाज्या याची देवी म्हटली गेलेली आहे. संपूर्ण जगाची अधिशक्ती आहे. शाकंभरी देवीने आपल्यासाठी अन्नधान्याचा साठा जे आहे तर तो पुरवला होता. कधीही आपण जे अन्न आहे तर ते आपल्या घरामध्ये कधीही न कमी पडण्यासाठी या दिवशी फळे, फुले, भाज्या ह्या आपल्याला कमी न पडण्यासाठी या दिवशी ती फुले आणि फळांनी जागृत झाली होती. स्वतःच्या शरीरातून तिने भाज्या निर्माण केल्या होत्या, म्हणूनच तिला शाकंभरी हे नाव पडलेलं आहे. म्हणूनच या शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी पार्वती मातेचं रूप असलेल्या शाकंभरी देवीची पूजा केल्याने घरामध्ये सुखसंपत्ती, अन्नधान्याचा साठा हा कधीच कमी पडत नाही. धन, ऐश्वर्य, धनसंपत्तीमध्ये वाढ होते. आपल्या जीवनात आनंद निर्माण होतो. जर तुमच्याकडे शाकंभरी देवीची मूर्ती नसेल, फोटो नसेल तर तुम्ही पार्वती मातेचं रूप असलेल्या अन्नपूर्णा देवीची पूजा करू शकता किंवा पार्वती मातेची पूजा तुम्ही करू शकता. नवीन वर्षातील पौष महिन्यातील ही नवरात्र पौर्णिमा असून शाकंभरी पौर्णिमेला विशेष महत्त्व दिलं जाते. आपल्या हिंदू कालनिर्णयानुसार शाकंभरी पौर्णिमा एक आपल्या कुलदेवीचं स्वरूप म्हटलं गेलेलं आहे, एक नवीन पर्व म्हटलं गेलेलं आहे. आपल्या वाट्याला आलेले दुःख दारिद्र्य नाहीसे होऊन आपल्या कुटुंबात सुख प्रदान करणारी देवी म्हटली गेलेली आहे. या दिवशी व्रत केले जाते आणि विधिपूर्वक पूजा केल्याने देवीचा आशीर्वाद संपूर्ण कुटुंबावर राहत असतो, ज्यामुळे शारीरिक त्रास दूर होऊन सात्विक लहरी प्राप्त होतात. दुर्गा देवीचा, कुलदेवतेचा आशीर्वादाने आपल्या जीवनात येणारे दुःख, वादळ, संकट, अडचणी येत नाहीत. पैशाच्या समस्या सुटतात, दुःखाचं वादळ संपते. शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी देवीला संपत्तीची आणि अन्नधान्य पुरवण्याची देवी म्हटली गेलेली आहे. शाकंभरी पौर्णिमा महादेवाला आणि माता पार्वतीला समर्पित केली जाते. महिना या दिवशी माता पार्वती पृथ्वीतलावर भ्रमण करत असतात. आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये जे देवी तत्व आहे तर ते जागृत करण्याचं काम करत असते. म्हणून या शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी जो व्यक्ती घरामध्ये अशा पद्धतीने वागतो किंवा हा उपाय करतो त्यांच्यावर देवी पार्वती माता तसेच महादेव प्रसन्न होत असतात. म्हणून जो उद्या शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी तुमच्यासोबत असा एक उपाय शेअर करणार आहे. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडा हे पाणी. हे पाणी दारात शिंपडल्याने घरात येणारे सदस्य वाईट नजरेने येणार नाहीत. घरातील वादळ संपेल, दुःख अडचणी आजार कमी होईल, पती पत्नीमधील वाद कमी होतील, बाहेरची बाधा दूर होईल, साडेसाती मंगळदोष पितृदोष वास्तुदोष नाहीसा होईल, जीवनात येणारे शत्रुत्रास किंवा शत्रुपीडा नकारात्मकता दूर होऊन घरामध्ये पैसा हा खेळू लागेल. पैसा आल्याने दारिद्र्य कायमची दूर होईल, सात पिढ्याचे दुःख नाहीसे होऊन कुटुंबातील सर्व सदस्याची पतीची मुलाची प्रगती जी आहे तर ती होईल. म्हणूनच असं कोणतं पाणी आहे जे मुख्य उंबरवट्यावर शिंपल्याने आपल्या घरामध्ये कोणतीही बाधा जी आहे तर ती लागणार नाही. या दिवशी काय करावे, कोणत्या गोष्टी टाळाव्यात याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, तुमच्यासोबत जो उपाय मी शेअर करणार आहे तर तो उपाय जो आहे तर तो तुम्ही सकाळीही करू शकता किंवा संध्याकाळी केला तरीही चालेल. तर पहा, आपल्याला हा जो उपाय आहे तर तो 3 तारखेला करायचा आहे. तर पहा, ही तिथी जी आहे तर ती सूर्यदेवाने पाहिलेली आहे. जेव्हा सूर्य जो आहे तर सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत उगवत असतो, दिवसभर राहत असतो, तर त्या दिवसापर्यंत हा उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा असतो. शाकंभरी पौर्णिमा उद्या दिवसभर असल्याने जी सेवा तुम्ही करत आहात, व्रत करत आहात, त्याचं फळ दुप्पट पटीने आपल्याला मिळत असते. ज्या घरात हा उपाय केला जातो तर त्या घरामध्ये लक्ष्मी वास करत असते, पैसा घरामध्ये येऊ लागतो, घराघरात कर्जमुक्ती जी आहे ती लवकरात लवकर संपत असते. म्हणूनच सर्वांना माहिती आहे की शाकंभरी ही पौर्णिमा जी आहे ही माता दुर्गा देवीला, कुलदेवतेला समर्पित केली जाते. म्हणूनच शाकंभरी पौर्णिमा उद्या दिवसभर असल्याने ही सेवा तुम्ही करू शकता, व्रत करू शकता, याचं फळ दुप्पटपटीने आपल्याला मिळत असते. ज्या घरात हा उपाय केला जातो त्या घरामध्ये लक्ष्मी वास करते, पैसा घरामध्ये येऊ लागतो, लवकरात लवकर कर्जमुक्त होते. म्हणूनच सर्वांनी हा उपाय जो आहे तर शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. तर शाकंभरी ही देवी माता पार्वतीचं एक रूप स्वरूप म्हटलं गेलेले आहे. या दिवशी माता पार्वती आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. दुर्गा देवीला, आपल्या कुलदेवतेलाही ही तिथी समर्पित असते. या दिवशी लक्ष्मी देवीचीही पूजा केली जाते. म्हणूनच हा उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे.
जर आपल्या घरामध्ये सतत विघ्न, संकट किंवा कटकट होत असेल, पैसा घरामध्ये टिकत नसेल, कष्ट आणि मेहनत करूनही आपल्याला पाहिजे तशी फलश्रुती होत नसेल, घरामध्ये एवढं कर्ज वाढलेलं आहे की तुम्हाला ते कर्ज फेडण्यासाठी दुसऱ्याकडून पैसे जर मागावे लागत असेल, व्यवसाय असेल तर तो चांगला चालत नसेल, त्यामध्ये वृद्धी व्हावी, तुमच्या घरामध्ये नजरदोष लागलेला आहे, त्यामुळे घरात आलेला पती आल्यानंतर घरामध्ये त्यांना घरामध्ये राहावंसं वाटत नाही, एकांत असल्यासारखं वाटते किंवा घरामध्ये शांततेचं वातावरण राहत नाही, एखादा आजारी व्यक्ती पडला आहे, आजारपण कमी करण्यासाठी खूप पैसा लागत असतो, त्यामुळे संपूर्ण घराला जो त्रास आहे तर तो होत असतो, हा कमी होऊन प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो महत्त्वाचा मानला जातो. म्हणूनच हा उपाय केल्याने घरामध्ये इतका पैसा येईल की तुम्हाला सांभाळता येणार नाही. तर या दिवशी लवकर उठून सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला गंगाजल, गोमूत्र आणि काळे तीळ टाकायचे आहे आणि त्याचबरोबर आपल्या संपूर्ण अंगाला तिळाचं उटणं लावायचं आहे. कारण पौष महिन्यामध्ये सूर्यदेवाला तीळ अर्पण करणे, महादेवाला तीळ अर्पण करणे आणि आपल्या संपूर्ण अंगाला तिळाचा लेप लावणे खूप महत्त्वाचं आहे. कारण यामुळे कोणतीही दृष्ट लागत नाही. जो तिळाचा अर्क आहे जर शरीराला लावला यामुळे तेल लागत असते, त्यातील अर्क निघत असतो, तर तो तेल असते, तर तेल आपल्या शरीराला लागल्यानंतर आपल्या शरीराला कोणतीही बाधा लागत नाही, नकारात्मकता लागत नाही. यामुळे शरीर जे आहे तर ते पवित्र होते, आत्मा शुद्ध होत असतो. यानंतर आपल्याला माता पार्वतीचं रूप असलेल्या अन्नपूर्णा देवीची पूजा करायची आहे. पांढऱ्या रंगाची फुले, गुलाबाची फुले अर्पण करायचे आहे. अष्टगंधक आणि हळदी कुंकू अर्पण करावं. अगरबत्ती किंवा धूप लावायचा आहे. एक कलश भरून घ्यायचा आहे, त्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि थोडीशी तुरटी टाकायची आहे. थोडंसं आपल्याला एक भीमसेन कापुराची वडी घ्यायची आहे, बारीक करायची आहे, यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर हळद टाकून हे जे पाणी आहे तर मुख्य उंबरवट्यावर आपल्याला शिंपडायचं आहे किंवा आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे, तुळशीच्या पानाने शिंपडायचं आहे. आणि तर पहा, आपल्या घराशी आणि भौतिक आणि शारीरिक व त्रास होत असतो आपल्याला, तर तो जो आहे तर हा उपाय केल्याने कमी होत असतो. ह्या उपायामुळे कोणतेही आजारपण असेल किंवा कोणतीही पीडा असेल, दुःख असेल तर ते कमी होतात आणि आपल्याला संपूर्ण सुख लाभत असते. तर या उपायामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक लहरी प्राप्त होत असतात आणि नकारात्मकता दूर होते. हा दिवस जो आहे तर आपल्या पितरांनाही समर्पित केला जातो, त्यांची पूजा केली जाते. म्हणूनच या दिवशी आपले तिथी जी आहे तर ती आल्यामुळे ही तिथी जी आहे तर कावळ्याच्या स्वरूपामध्ये पाणी पिण्यासाठी आपल्या पितराला समर्पित केली जाते. आपले जे पूर्वज आहे तर ते पाणी पिण्यासाठी उंबरवट्यावर येत असतात, म्हणून त्यांना संतुष्ट करण्यासाठी त्यांच्यासाठी हे पाणी शिंपडले जाते. त्यामुळे अलक्ष्मी घरातून निघून जाते आणि माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते.
कापूर जो आहे तर तो आपल्या घरामध्ये शुद्धता आणि पवित्रता आणण्याचं काम करत असतो. घरातील नकारात्मकता दूर करते आणि जीवनात आनंद प्राप्त करून देण्यासाठी आणि शत्रू त्रास जो आहे किंवा शत्रुपीडा न लागण्यासाठी म्हणून सभोवताली हे पाणी जे आहे तर ते शिंपडले जाते. यामुळे नकारात्मक शक्ती दूर होते आणि प्रभाव जो आहे तर चांगला आपल्या घरावर होत असतो. म्हणूनच हे पाणी आपल्या मुख्य उंबरवट्यावर शिंपडले जाते. हळद जी आहे ही श्रीहरी विष्णूला समर्पित केल्यामुळे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे श्रीहरी विष्णूचा आशीर्वाद प्राप्त होतो. हळदीचं पाणी घरामध्ये शिंपडल्याने आपलं घर शुद्ध होते आणि आपल्याला जी पूजा करायची आहे त्यामध्ये मन एकाग्र होते. यामुळे कोणतीही नकारात्मक शक्ती जी आहे ती आजूबाजूला प्रवेश करणार नाही. म्हणून हे पाणी आपल्या उंबरवट्यावर सकाळी शिंपडायचं आहे. त्यानंतर याला स्वच्छ एका वस्त्राने पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर हळदीचं लेपन लावून आपल्याला हळदी कुंकाचे 5 भोटे लावायचे आहे. त्यावर हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर एक दिवा लावायचा आहे, एक अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर हळदीच्या सहाय्याने एक स्वस्तिक काढून हळदी कुंकू लावून पूजा करून घ्यायची आहे. दिव्याचीही पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तर महादेवाला प्रसन्न करण्यासाठी आणि शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी माता पार्वतीला प्रसन्न करून घेण्यासाठी करायचा आहे, ज्यामुळे दोन्ही देवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्यासाठी काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. यामध्ये 5 फुलांची फळांची पाने टाकायचे आहे. त्यानंतर हे पाणी जे आहे तर चंद्रप्रकाशामध्ये खिडकीमध्ये किंवा आपल्या स्लॅबवर ठेवायचं आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी पौष महिन्यातील रविवार आहे. या रविवारला खूप महत्त्व दिलं जाते, कारण या रविवारी पौष महिन्यातील आपण रविवार केलेले आहेत. त्यानंतर दुसऱ्या दिवशी उठून यातील जे पाणी आहे तर ते तांब्यामध्ये ठेवायचं आहे आणि यातील जे पानं आणि फुलं आहेत तर ते आपल्याला एका प्लेटमध्ये ठेवायचे आहेत. तर हे पानं जे आहे संपूर्ण दिवसभर आपल्याला देवाजवळ ठेवायचे आहेत. संध्याकाळी तुम्ही एखाद्या झाडाखाली किंवा एखाद्या नदी ठिकाणी तुम्ही टाकू शकता. ही पानं फुलं असेल टाकू शकता. त्यानंतर पहा, हे जे पाणी आहे तर आपल्याला संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. तर हे पाणी का शिंपडायचं आहे, तर पहा चंद्रदेव जे आहे तर चंद्रदेवाला सूर्याचा कारक म्हटला गेलेला आहे. तर ज्योतिषशास्त्रामध्ये असं सांगितलं आहे की चंद्र जो आहे मन, भावना, विचार आणि मानसिक संतुलन सुधारण्याचं काम जे आहे तर तो चंद्रदेव करत असतो. चंद्राची जेव्हा स्थिती बदलत असते त्याची किरणं आपल्या दुधावर पडत असतात, जी तांदळाची खीर केलेली असते त्यावर पडलेले असतात. तो प्रसाद जेव्हा ग्रहण केला जातो तेव्हा घरातील मुलगा असेल, आई असेल, वडील असेल, याच्यामध्ये एकोपा राहिलेला नसेल तर त्यांच्यामध्ये एकोपा राहत असतो हजर प्रसाद त्यांनी जर खाल्ला तर. म्हणूनच चंद्राखाली जेव्हा पाणी आपण ठेवत असतो आणि घरामध्ये जेव्हा शिंपडत असतो तर हे पाणी जे आहे तर घरातील संपूर्ण दारिद्र्य, गरिबी, नकारात्मकता दूर करते आणि माणसाचं जीवन जे आहे आणि व्यक्तीचं जीवन जे आहे किंवा मन जे आहे तर ते प्रसन्न करत असते. घरामध्ये शांततेचं वातावरण तयार होऊन प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळत असते. आजारपण, दुःख नावालाही उरत नाही. यामुळे शाकंभरी देवीचाही आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. या दिवशी पार्वती मातेचं रूप असलेली शाकंभरी देवीचं जे फळाफुलांनी जे अन्नधान्याचा साठा जो आहे तर सर्वांना पुरवत असते, तर त्या देवीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. म्हणून हे पाणी जेव्हा आपण घरात शिंपडतो तेव्हा घरातील वातावरण शुद्ध होते आणि घरामध्ये सुखसमृद्धी येत असते. घरामध्ये सुखसमृद्धी येत असते. तर उद्या शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी नाही तर दर पौर्णिमेला हा उपाय करून पहा. घरामध्ये कोणतेही काम तुम्हाला करायचे असेल तर त्या कामामध्ये नक्कीच तुम्हाला सफलताही मिळत असते. त्याचबरोबर पैसा घरामध्ये टिकावा, कर्ज कमी व्हावं आणि घरामध्ये सुखसंपत्ती यावी, धन जे आहे तर घरामध्ये आकर्षित व्हावं, अन्नधान्याचा साठा हा कधीच कमी पडू नये, त्यासाठी हा उपाय खूप प्रभावी आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला 2 चम्मच तूप घ्यायचं आहे. तूप घेतल्यानंतर त्यामध्ये 11 लवंग टाकायचे आहेत आणि त्यानंतर ह्या रात्रभर आपल्याला वाटीमध्ये भिजू द्यायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी भगवान शिवशंकराच्या मंदिरामध्ये जायचं आहे. शिवपिंडीवर सर्वात अगोदर आपल्याला शुद्ध जल आहे, पिण्याचं पाणी अर्पण करायचं आहे. उत्तर दिशेला उभं राहून आपल्याला हे जे लवंगाचं जे तूप आपण भिजवलेलं आहे, लवंगा टाकलेल्या आहेत 11, तर ह्या लवंगा ज्या आहेत तर आपल्याला भगवान शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे, तूप अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला शुद्ध तुपाचा एक दिवा लावून ही पूजा करायची आहे, ज्यामुळे शत्रुत्रास हा कमी होतो. लवंग जे आहे तर आपल्या घरामध्ये कोणत्याही व्यक्तीला जर भरपूर कर्ज वाढलेलं आहे किंवा नकारात्मकता लागलेली आहे, कोणतेही काम करता करता जर बिघडत असेल तर जे लवंग आहे तर कोणतीही शत्रुपीडा, नजरबांधा होऊ देत नाही. म्हणूनच आपल्या कामामध्ये जेव्हा कोणाची नजर लागते तेव्हा ते काम बिघडत असते, म्हणूनच हे काम बिघडत नाही. म्हणूनच हा उपाय करून पहा, महादेव प्रसन्न होऊन माता पार्वतीचाही आशीर्वाद लाभत असतो. आणि ओम नमः शिवाय हा मंत्र आवर्जून म्हणायचा आहे. त्यानंतर तिसरा उपाय जो आहे तर माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी करायचा आहे. तर आपल्याला इथे 11 नाणे जे आहे 1 रुपयाचे किंवा 5 रुपयाचे नाणे घ्यायचे आहेत. तर पहा, जेव्हा तुम्ही माता लक्ष्मीचा फोटो बघत असता त्यामध्ये तिच्या हातातून जे 1 रुपयाचं नाणे किंवा सोने चांदी पडलेले फोटो तुम्ही बघत असाल, कारण नाणं जे आहे हे माता लक्ष्मीला प्रिय आहे.
त्यानंतर एक लाल रंगाचा कपडा आपल्याला इथे घ्यायचा आहे. माता लक्ष्मीच्या फोटोसमोर एका प्लेटवर आपल्याला हे लाल वस्त्र ठेवायचं आहे. त्यामध्ये 11 1 रुपयाचे नाणे जे आहे तर ते ठेवायचे आहेत. थोडीशी केशर आणि एक वेलची टाकायची आहे. त्यानंतर यावर हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत. त्यानंतर याची पोटली आपल्याला तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या उजव्या हातात ही पोटली घ्यायची आहे, आसन घ्यायचं आहे, शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर अष्टलक्ष्मीचे आपल्याला नावं घ्यायचे आहेत. तर तुम्हाला अशा पद्धतीने नावं घ्यायचे आहे. आदिलक्ष्मी, धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरलक्ष्मी, धैर्यलक्ष्मी, विजयलक्ष्मी आणि विद्यालक्ष्मी हे माता लक्ष्मीचे 8 नावे आहेत. हे देवीचे रूप जे आहे ध्यान, संपत्ती, आरोग्य किंवा मन शुद्ध करणारी आहे आणि आपलं मन पवित्र करून एकाग्र करण्याची क्षमता आपल्याला प्राप्त होत असते. त्यानंतर ही पोटली आपल्याला परत त्या प्लेटमध्ये ठेवायची आहे आणि त्यानंतर दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील संपूर्ण दारिद्र्य गरिबी नाहीशी होऊ द्या, तुझा आशीर्वाद संपूर्ण कुटुंबावर वर्षानुवर्ष राहू दे, अशी आपल्या मनाभावातून देवी लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी दिवसभर ही पोटली आपल्याला देवीजवळ ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला रविवारच्या दिवशी सकाळी उचलायची आहे आणि त्यानंतर आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. याची हळदी कुंकू पूजा करायची आहे लावून. यानंतर याची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे आणि ही पोटली आपल्याला दर पौर्णिमेच्या दिवशी पूजा करायची आहे आणि परत ही तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तर ही पोटली जी आहे तर तुम्ही दरवर्षी बदलू शकता किंवा दर पौर्णिमेच्या दिवशी ज्या खराब झालेल्या लवंगा असेल किंवा काही वस्तू असेल तर ते स्वच्छ करून परत आपल्याला अशा पद्धतीने दर पौर्णिमेच्या दिवशी पूजा करायची आहे. अशा पद्धतीने या पोटलीला अभिमंत्रित करून माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करून आपल्या घरामध्ये पैसा आकर्षित करण्यासाठी हा उपाय केला जातो. हा उपाय केल्याने घरातील गरिबी संपूर्ण नाहीशी होते आणि घरामध्ये सुखसंपत्ती येऊ लागते. त्यानंतर या दिवशी पिंपळ वृक्षाची पूजा करण्याला खूप महत्त्व दिले जाते. यामुळे घरामध्ये धन, संपत्ती, ऐश्वर नांदू लागते आणि आपल्याला जो पितृदोष आहे किंवा 3 पिढ्यांना लागलेला पितृदोष आहे हा आपल्या मुलांबाळावर होत असतो, तर ते चिडचिडपणा करायला लागतात. घरामध्ये आपले जे पुरुष व्यक्ती आहेत तर ते व्यस्त असतात कामामध्ये आणि घरी आल्यानंतर ते चिडचिड करायला लागतात, मानसिक तणाव त्यांना जाणवू लागतो. हे सर्व समस्या दूर होण्यासाठी या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाला ही वस्तू अर्पण करायची आहे. कारण पिंपळ वृक्षामध्ये आपले जे पित्र आहे तर ते वास करत असतात, माता लक्ष्मी वास करत असते. म्हणूनच पिंपळ वृक्षाची पूजा जी आहे तर ती संध्याकाळी केली जाते. दिवसा जी आहे तर ती अलक्ष्मी जी आहे तर ती वास करत असते, म्हणून दिवसा पूजा करू नये.
खोडामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश वास करत असतात आणि जी पिंपळ वृक्षाची मुळे आहेत तर त्यामध्ये माता लक्ष्मी वास करत असते. आणि संध्याकाळी आपल्याला शुद्ध इथे उसाचा रस घ्यायचा आहे. त्यामध्ये चिमूटभर हळद टाकून हा उसाचा रस संध्याकाळी आपल्याला प्रदोष काळामध्ये पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी अर्पण करायचा आहे. अर्पण करता वेळेस आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. 11 प्रदक्षिणा आपल्याला करायच्या आहेत. प्रदक्षिणा करता वेळेस आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. यामुळे माता लक्ष्मी पृथ्वीतलावर वास करत असतात आणि आपल्या घरामध्ये ती सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. पैसा कमी पडत नाही, पैशाच्या समस्या सुटत असतात. वर्षभर आर्थिक समस्या दूर होऊन पैसा घरामध्ये टिकू लागेल. त्यानंतर चंद्राखाली ठेवलेली जी खीर आहे तर शाकंभरी देवीला, पार्वती मातेला आपल्याला सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्ही चंद्रदेवाला दाखवता तर त्यातील एक चम्मच खीर दुसऱ्या खिरीमध्ये टाकून आपल्याला शाकंभरी देवीला अर्पण करत असताना ओम शाकंभरे देवे नमः या मंत्राचा जप करत असताना ही खीर अर्पण करायची आहे. असं केल्याने शाकंभरी देवीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आपण पार्वती मातेला, अन्नपूर्णा देवीला जे तुम्ही वरण भात भाजी पोळी जो नैवेद्य बनवत आहात तर तो नैवेद्य अर्पण करायचा आहे. या दिवशी व्यंकट स्तोत्राचं पठण करावं. त्याचबरोबर माता लक्ष्मीची सेवा करत असताना श्रीसुक्तमचं एक वेळा पठण करावं, फलश्रुतीसहित पठण करावं. यामुळे काय होते की घरामध्ये कोणतेही काम करत असताना आपल्याला त्यामध्ये सफलताही मिळत असते. म्हणून या दिवशी हे उपाय आणि सेवा करून पहा, प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.